सर्वांनी टाळी वाजवा.
ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की.
ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति, द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्, एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षभूतं, भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माथा मुकुटी जळाली, कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमः पार्वती
पते. हर हर महादेव.
गोपाल श्री गुरुदेव
कृष्ण भगवान. दत्त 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 लक्ष्मी.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, नर्मदेश्वर भगवान, त्र्यंबकेश्वर महाराज, बजरंगबली की, सियावर रामचंद्र
की.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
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 काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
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 जनार्दन जनार्दन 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 सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज. शिवस्वरूप राष्ट्रसंत जगद्गुरु जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेनं, सद्गुरु जनार्दन स्वामींच्या शुभाशीर्वादानं, आशुतोष भगवान नर्मदेश्वराच्या वर्धापन दिनानिमित्तानं चाललेले हे जप अनुष्ठान सोहळा, ज्ञानेश्वरी पारायण आणि उद्यापासून लघुरुद्र याग यज्ञाला सुरुवात होत आहे. हे बघा, आपण फार भाग्यवान आहात की ह्या अनुष्ठान परंपरेमध्ये ज्या गोष्टी सद्गुरू माऊलींनी बाबाजींनी आपल्याला आपल्या ह्या कार्यातून जी शिकवण दिली, जी नियमावली दिली, त्याचं आजच्या ह्या आहार प्रवचनामधून, फलहार प्रवचनामधून चिंतन आहे. हे बघा, प्रथम यात फलहार दिला, दुसरी गोष्ट मौन दिलं. म्हणजे याचा अर्थ जेवताना बोलू नये, हे पण यात अनिस्त आजच नाही, आज तुम्हाला मौन आहे म्हणून ठीक आहे, पण घरी जरी गेले तरी जेवताना जर मौन धरलं तर त्याचा खूप अनुभव आपल्याला येतो. जसं शौचाला गेल्यावर सुद्धा मौन धरायला पाहिजे, हे पण लक्षात राहू द्या.
कारण ज्यांचे बोलणं चालणं असतं त्यांचे दात सडून जातात, म्हणून त्यावेळेस तोंडसुद्धा बंद पाहिजे. लक्षात घ्या, किती असं चिंतन आहे. बाबाजींनी एवढा खोल अभ्यास या ठिकाणून केला गेला की जेणेकरून आपण त्याचं आपल्या ह्या जिभेतून वर्णन करू शकत नाही. बघा किती सुंदर एक एक मंत्र आहे. प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्व दुःखाना हनेर शोभ जायते प्रसन्नतेत सुयेषु बुद्धिवम प्रवतिष्ठते. बुद्धीची शुद्धी करण्यासाठी बाबाजींनी फलहार दिलेला आहे. आपल्या ह्या ज्या याच्यात आहे, रसनेद्वारे रस सेविता मातेले इंद्रिया सता नेऊन घाले अधोपाता. किती चिंतन आहे, काय बारकाईने लक्षात घ्या की बाबाजींची आपल्यावर खूप मोठे अनंत अनंत उपकार आहे की ह्या आहारात बाबांनो, जसं आपण अन्न खातो तसं मन बनतं आणि जसं आपण पाणी पितो तशी आपली वाणी बनते. म्हणून अन्नावर विशेष लक्ष द्या. अति खारट नाही, अति तिखट नाही, लक्षात घ्या. अति खारट अजिबात नाही, अति तिखट नाही, अति आंबट नाही, सडलेलं कुडलेलं मांसाहार मद्यपान या गोष्टी वर्ज्य. या डायरेक्ट म्हणजे याच्यामधून आपल्याला हे कळतं की बाबाजींनी याच्या पूर्णपणे पावबंदी दिलेली आहे थोडक्यात. आणि म्हणून आपण खूप मोठे भाग्यवान आहात, अति भाग्यवान आहात की ह्या गोष्टी आपल्याला ह्या 7 दिवसाच्या या अनुष्ठानात आपण समजून घेऊ शकतो. आपलं भाग्यच खूप मोठं आहे की जेणेकरून या आहारावर आपल्याला थोडंसं चिंतन करायचं आहे. 5 मिनिटाचं असतं. या ठिकाणी आदरणीय खानदेशरत्न समाधान महाराज या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करू. त्यांचं आज जाहीर कीर्तन आहे, त्यांचं व्यासपीठावर आगमन होतंय. आपण परत एकदा टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. खूप म्हणून प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्व दुःखाना. प्रसाद आपल्या ताटात आहे तो प्रसाद आहे. आपण ऐकलेलं आहे किती वेळेस तरी, ब्रह्म अर्पण ब्रह्म हवी ब्रह्म अग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मेव तेन गंतव्य ब्रह्म कर्म समाधी.
म्हणजे जो काही आहे आपल्या ताटात तो प्रसाद आहे. प्रसादे सर्व दुःखाने, आणि प्रसाद म्हणून जर खाल्लं तर सर्व दुःखाचं आपल्याला या हरण होतं किंवा दुःखाचा नाश होतो. प्रसादे सर्व दुःखान अनिर शोभ जायते प्रसन्नतेत स्वेषु बुद्धिवम पर्व. बुद्धीची शुद्धी करण्यासाठी आहार तैसा ढेकर धातू तसा विकार. जसं तुम्ही खाल ना तसंच माणसाचं मन बनतं. तुम्हाला हजार वेळेस सांगतो की आहारावर खूप नियंत्रण पाहिजे. आती सर्वत्र वर्ज्यते. आती नको. आती म्हटलं का माती येते. तुम्हाला कालही सांगितलं की आती खाणं मशनात जाणं. म्हणून कोणतीही गोष्ट बाबाजींनी ही नियमावली दिलेली आहे. आता ज्यावेळेस आपण जेवायला बसतो शेवटच्या दिवशी सांगता असते त्याला आपण म्हणतो महाप्रसाद आहे. म्हणजे किती हॉटेलीत गेलं तर त्याला कोणी प्रसाद म्हणतं का? हॉटेलीत आज बरेच मुलं पास झाले, दहावीचा निकाल झाला, बरोबर आहे की नाही? मुलांनी त्या पेढे आणले, पण तेच पेढे देवावरती असं आपण अर्पण केले आणि आपल्याला दिले, आपण म्हणू आई प्रसाद घ्या. म्हणजे जो देवाला स्पर्श होतो तो प्रसाद होतो. आणि तोच प्रसाद जर आपण दररोज प्रसाद म्हणूनच आपण नैवेद्य म्हणूनच जर देवाला दिला तर आपण वाईट खाऊच शकत नाही. अगोदर देवाला द्यायचं आणि मग प्रसाद म्हणून आपण जर खायचं तर देवाला देताना फार विचार करू आपण, 10 वेळेस विचार करू की अरे ही देवाला दिलेलं आहे, त्याचा अर्थ तोच प्रसाद आपल्याला खायचा. आपल्या घरात वाईट मांसाहार येऊ शकत नाही, मद्यपान येऊ शकत नाही, वाईट ह्या गोष्टी सडलेलं कुडलेलं पिडलेलं ह्याच गोष्टी आपल्याला चालू शकत नाही, हे आपल्याला माहिती आहे. म्हणून प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्व दुःखाना आणि शोभ जायते प्रसन्नते तसेषु बुद्धिवम पर्वतिष्ठते. या ठिकाणी एक शब्द गोड आहे, अंजनी गर्भसंभूतम कुमार ब्रह्मचारिणम. मारुतरायाचं नाव आहे या ठिकाणी. मारुतरायाचं म्हणजे एवढ्या मोठ्या मंत्रामध्ये मारुतरायाचं नाव कसं आलं? अंजनी गर्भसंभूतम कुमार ब्रह्मचारिणम दृष्टी दोष विनाशाय. हनुमंताच्या नावानं, हनुमंताचं नाव घेतलं की अन्नावर जी दृष्टी पडलेली आहे. आता एखादं लेकरू असतं, जन्माला आलं, मोठं झालं, थोडंसं फार गोंडच दिसतं, गोड दिसतं, प्रत्येक जणाला वाटलं ही गोड लेकरू आपल्याकडे घ्यावं. पण आपली जर दृष्टी चांगली असेल तर गोड. आणि एखाद्याची दृष्टी किती गोड आहे, रात्री पोरगं रडायला लागतं, खरं आहे की नाही? लगेच चिडचिड करायला लागतं. अरे म्हणतो बाबा, अरे दिवसभर लेकरू चांगलं राहिलं, पण कोणाची दृष्टी पडली का नो की ही मुलगा चिडचिड करायला लागलं, रडायला लागलं, थांबत नाही रडायचं. म्हणून दृष्टीचा दोष जाण्यासाठी अन्नावर पण आपण ज्यावेळेस बाहेरून प्रसाद आणतो, काही आणतो, त्याच्यावर प्रत्येकाची दृष्टी पडते.
आणि म्हणून दृष्टीचा दोष नाश होण्यासाठी हनुमंताचं स्मरण करा. हनुमंते स्मरम्य म्हणजे ज्यावेळेस आपण पाणी हातात घेतो, असं पाणी फिरवतो, याचा अर्थ बाहेरच्या मुंग्या आतमध्ये येऊ म्हणून नाही. लक्षात घ्या, पाणी याचा अर्थ फिरवतं की हनुमंते, हनुमंताचं स्मरण करायचं आहे, स्मरम्य. दृष्टिदोष विनाशाय हनुमंते स्मरम्य. हनुमंताचं जर स्मरण करून आपण पाणी फिरून काढलं तर अन्नावर दोष राहत नाही, याची ह्या ठिकाणी चिंतन आहे. जनार्दन स्वामी बाबाजी एक सत्पुरुष होते, महापुरुष होते, एक शिवयोगी होते, अवतारी पुरुष होते. त्यांनी 14 वर्ष फलाहार तर केलं, पण आयुष्यभर नंतरही फलाहार केलं. ज्यावेळेस ते तपश्चर्याला बसले अंदरसुलाच्या पवित्र पावन भूमीमध्ये, नागेश्वराच्या त्या गुफेमध्ये, ज्यावेळेस त्या अंदरसुलाच्या त्या गुफेत त्या पांडुरंगाच्या ठिकाणी एक मूर्तीवरती पांडुरंगाची विठ्ठलाची मूर्ती आहे आणि त्या विठ्ठलाच्या मूर्तीच्या खाली गाभारा आहे, खूप खोल गर्भघर आहे, खूप खोल गुफा आहे, त्या गुफेत बाबाजी बसले. आता विचार करा, त्यावेळेस ओळख नाही पाळख नाही, निवांत असे एका ठिकाणी आलेले बाबाजी, आणि त्या ठिकाणी कोणी काही देणारं नव्हतं. आणि एक संन्यासी वृत्ती असल्यामुळं, त्यागवृत्ती असल्यामुळं, एक वेगळं जीवन असल्यामुळं कोणाकडं हात करायची त्यांची इच्छा होत नव्हती, कधी मागत नव्हते ते. आता मग काय करायचे, आपल्याला थोडंसं लईच जर भूक लागली तर रस्त्याने कुपटीवरती ज्या काही विजळलेले कारले असतात लागलेले, आता आपण बघतो, ते पडलं असलं तर खायचं, ते तोडायचं नाही. म्हणजे संन्याशाने बेल पण तोडू नये, संन्याशाने कोणती एखाद्या मळ्यात चाललं आणि खूप रस्त्याने काकड्या दिसल्या म्हणून लगेच पटकन घेऊ नये, हे पण लक्षात राहू द्या. म्हणजे लगेच जाऊन घ्यायचं नाही, ते विचारल्याशिवाय घेऊ नये किंवा त्यांनी दिल्याशिवाय घेऊ नये. म्हणजे याचा अर्थ सगळ्यांनीच पाळलं पाहिजे या गोष्टी. म्हणून घेणं आपला अधिकार नसतो. बाबाजी कधीच घेत नव्हते. वरून आंब्याची कैरी आहे, ती खाली पडली तर ते घेत होते. किती त्याग होता. त्यागमूर्ती
मौनगिरी तप साधन हे खडतर करी, अंदरसुली नागेश्वरी,
अंदरसुली नागेश्वरी,
प्रथम शिवालय शोधिले,
सद्गुरु चरणी सोपान फुले.
लक्षात घ्या, ह्या गोष्टी.
आपल्याला तंतोतंत पाळायचे आहे. याचा अर्थ तुम्ही 7 दिवस बसले, मौन धारण केलेले आहे. मौनस्य सर्वसाधन म्हणजे मुखातून फक्त मंत्रच जपायचा आहे, तो बी मनातल्या मनात जपायचा आहे. म्हणजे याचा अर्थ जेवताना मौन धरावं. त्यानंतर फलाहार आहे. आपलं शरीर शुद्ध होणार, आपलं मन शुद्ध होणार, आपले विचार शुद्ध होणार, आपलं जीवन सात्विक होणार. एवढं हे याचं थोडक्यात याची आपल्या याच्यात नाही, या भाषेमध्ये आपण म्हणतो ना, आपण कधी कधी आमच्याकडं कारखान्याची हे करायची त्याला हां हां क्लिनिंग म्हणतात.
क्लिनिंग,
<laughs> बरोबर बरोबर. हे शरीराचं 7 दिवसात क्लिनिंग झालेलं आहे. आणि एवढं क्लिनिंग झाल्यानंतर, शरीर एवढं शुद्ध झाल्यानंतर आता त्यात याच्यात कुडा कचरा चालणार नाही, कोणत्याही काही गोष्टी याच्यात. म्हणून याला पवित्र ठेवण्यासाठी आता पूर्ण मन शुद्ध आहे, तन शुद्ध आहे, आपलं सर्व गोष्टी शुद्ध आहे. आता हे लोक आपल्याला सर्व लांब लांबून येत आहे आणि बाबा आम्हाला दान करायचं आहे. दशांश भाग आपल्या संसारातला या ठिकाणी आपण देतो. पूर्ण धन शुद्ध होतं त्याच्यामुळं, दानानं धन शुद्ध होतं. मन पवित्र आपलं कशाने होते तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे. म्हणून तुम्ही फार भाग्यवान आहात की जेणेकरून ह्या परंपरेमध्ये येऊन तुम्हाला ह्या गोष्टी समजल्या. 7 दिवसात तुमचं मौन आहे. 7व्या 8व्या दिवशी तुम्ही महामृत्युंजय त्र्यंबक राजाचं जय जयकार करून मौन सोडतात. आणि 7 दिवस तुम्ही अन्न नाही, फक्त जे फलाहार आहे ते करतात. त्यामुळे माणसाचं सगळं काही विचार आहे ते शुद्ध होतात. ते शुद्ध होण्यासाठी शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, <laughs> बरोबर आहे की नाही?
रसाळ
असा हा भाग आहे आजचा. या ठिकाणी आमचे महाराज फार दुरून आलेले आहे, प्रवास करून आलेले आहे आणि म्हणून आज त्यांचं आपल्याला गोड सुश्राव्य असं कीर्तन श्रवण करायला भेटणार आहे. आपलं भाग्य आहे की त्यांनी आपल्याला तारीख दिली. पहिल्यांदा एकदा आले होते वाटतं ना? नाही ना, अजून नाही आले, पहिलाच वेळ आहे. आम्ही त्यांचे कीर्तन याच्यावरती ऐकलं होतं, खूप आवडलं होतं. म्हणून आम्ही बसलो असताना म्हणलं आपल्याला तेच महाराज पाहिजे आज. आणि म्हणून त्यांनी लगेच आपल्याला फोनवर नुसतं सहज फोन केला गेल्यानंतर सांगितलं. अजून पहिल्यांदाच आम्ही बघितलं प्रत्यक्ष, फक्त कीर्तन ऐकलं होतं, पण आम्हाला खूप त्यांचं चिंतन आवडलं, मस्त सुंदर आहे. आणि खानदेश भागातलं ते एक रत्न आहे. आपल्याला त्यांचं कीर्तन ऐकण्यासाठी आपल्याला 9 वाजता परत या व्यासपीठाच्या समोर येऊन बसायचं आहे. महाराज या ठिकाणी थोडंसं 2-5 मिनटं आश्रमात येतील, त्यानंतर एका ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. तिकडनं आल्यानंतर आपण सर्वांनी त्यांचं स्वागत आणि सर्वांनी श्रवण करायचं आहे कीर्तन. जय जनार्दन. हातात पाणी घ्या.
अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः। प्राणापानसमायुक्तो पंचम यज्ञं चतुर्विधम्। अहं क्रतुरहं यज्ञ स्वधामहमौषधम्। मंत्रमहमेवाज्यमहमाग्निरहमुतम्। ब्रह्मार्पण ब्रह्महवि ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं। ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना। यज्ञशिष्टातिन संतो मुच्यते सर्वकिल्बिषैः। यज्ञशिष्टामृतभुजो यांची ब्रह्म सनातना। प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखनिरशोभजायते। प्रसन्नते तस्येषु बुद्धिमंबरवतिष्ठते। अंजनी गर्भसंभूतं कुमार ब्रह्मचारिणं। दृष्टिदोष विनाशाय हनुमंते स्मरम्य। शिवार्पण कृष्णार्पण ओम तत्सत् परब्रह्मार्पणमस्तु। नमः पार्वती पते हर हर महादेव। गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज सियावर रामचंद्र की जय. सीताराम. बसा. आजची जी पंगत आहे या ठिकाणी.